सहाशे वृक्ष लागवड करून डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी नांदेड पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी होत असते त्याच अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील मौजी डोंगरगाव इथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सहाशे वृक्ष लागवड करून जयंती साजरी करण्यात आली या वृक्षामध्ये वड पिंपळ व कडुलिंब यासारख्या दीर्घायुषी वृक्षांची लागवड करण्यात आली या कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेची माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांची उपस्थिती होती राजमाता होते राजमाता लोकमाता पुण्यश्लोक आहिल्यादेव होळकर यांची आज त्रिशताब्दी वर्ष या निमित्त तीनशे जयंती आम्ही डोंगरगाव या ठिकाणी साजरी करत आहोत कारण आम्ही दरवर्षी डोंगरगावला जवळपास म्हणजे जवळपास तीन तीन हजार आतापर्यंत झाडं लावलेली आहेत पण लोकमाता राजमाता पुण्यश्लोक आयल्यादेव होळकर यांनी आतापर्यंत जवळपास सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे आणि पुण्याचे काम त्यांनी केल्या म्हणून त्यांना पुण्यश्लोक आयल्यादेव होळकर असं संबोधित करतात कारण घाट बांधणे विहिरी बांधणे झाडं लावणे असे सर्व लोकहिताचे त्यांनी कामं केले त्यामुळं एक अं काम त्याला एक त्यांचा छोटस काम म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त जवळपास तीनशे झाडं लावणार आहोत लाव झाडं नसते लावून जमत नाही तर झाडाचं जा संगोपन सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी मंडळी करत आहोत या ठिकाणी आमचे वर्षप्रेमी सुद्धा आहेत आमचे मिजगर रामराव मिजगर गुरुजी आहेत कारण त्या बिशी मार्फत त्यांना झाडं लागले आहेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी झाडासाठी डोनेशन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुढील जे झाडाचं संगोपन आहे ते सर्व गावकरी मंडळी यांनी घेतलेलं आहे त्यानिमित्त या जयंती निमित्त सुभाषराव वानखेडे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे या सर्व जनतेला आम्ही अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशे या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो